नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत रोचक आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे पूजेत नारळाचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत आणि हिंदू धर्मात प्रत्येक वस्तूला एक खास आध्यात्मिक अर्थ आहे. त्यात नारळाला तर विशेष स्थान दिलेले आहे. नारळाला आपण श्रीफळ असेही म्हणतो. म्हणजे श्रीफळ म्हणजे शुभ, मंगल, मंगलफल. जर तुम्ही पाहिलं असेल की आपल्या आयुष्यातील प्रत्येक मंगल कार्यात नारळ असतोच. मग ते लग्न असो, गृहप्रवेश असो, दुकान उघडणे असो, नवी गाडी घेणे असो, हवन, यात्रा, मंदिरात दर्शन, कुठलंही धार्मिक उत्सव असो, नारळाशिवाय ते अपूर्ण मानलं जातं. कारण नारळ हा फक्त एक साधं फळ नाही, तर त्यात आपल्या श्रद्धा, परंपरा, आध्यात्मिक अर्थ आणि वैज्ञानिक दृष्टिकोन दडलेला आहे. म्हणून त्याला देवाला अर्पण करण्याजोग सर्वोत्तम फळ मानलं गेलेलं आहे. आता मित्रांनो, मला सांगा, आपण श्रीफळ म्हणतो, आता प्रश्न पडतो की त्याला श्रीफळच का म्हटलं जातं? तर श्री हा शब्द आपल्या संस्कृतीमधील लक्ष्मीदेवी, समृद्धी, मंगल, सौभाग्य यांचे प्रतीक मानला जातो. आणि फळ म्हणजे फक्त खाण्याचे फळ नाही, तर आपल्या कृतीचे फळ, परिणाम फळ, यश देखील आहे. म्हणूनच नारळाला श्रीफळसुद्धा म्हटलं जातं. श्रीफळ म्हणजे काय, तर शुभ, पवित्र आणि मंगल फळ. नारळाचा पांढरा गर म्हणजे शुद्धता, त्यातील पाणी म्हणजे पवित्रता आणि कठीण कवच म्हणजे संरक्षण. त्यामुळे नारळ अर्पण करताना म्हणजे देवाला आपल्या जीवनातील सर्वोत्कृष्ट आणि सर्वात शुद्ध वस्तू समर्पित करतो. भारतीय परंपरेत असं मानलं जातं की श्रीफळ अर्पण केल्याने मंगल कार्य यशस्वी होतं, घरात सुख, शांती, समृद्धी येते आणि अडथळे दूर होतात. श्रीफळ म्हणजे नारळ हा फक्त शुभ फळ म्हणून वापरला जात नाही, तर त्याला खोल आध्यात्मिक धर्म आहे. तर तो काय आहे ते बघूया. नारळात तीन डोळे असतात, तुम्ही पाहिले आहेत ना? तीन डोळे, नारळाच्या वर तीन डोळे असतात. नारळाला तीन डोळ्यासारखे खाच असतात. हे तीन डोळे म्हणजे भगवान शिवाच्या त्रिनेत्राचे प्रतीक मानले जातात. काही परंपरेनुसार तो म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे प्रतीक आहे. नारळ फोडणे म्हणजे काय, तर ते आपल्या अहंकाराचा त्याग. आपण रोजच्या आयुष्यात खूप वेळा मी, माझं, माझ्यासाठी, मला असं विचार करतो, पण जेव्हा आपण देवासमोर नारळ फोडतो ना, त्यावेळेस प्रत्यक्षात सांगतो की प्रभू, माझा अहंकार, माझे दोष, माझ्या वाईट सवय मी तुझ्या चरणी ठेवतो, मला शुद्ध कर आणि योग्य मार्ग दाखव. नारळातील पांढरा गर म्हणजे मनाची शुद्धता आणि नारळातील स्वच्छ पाणी म्हणजे पवित्रता आणि जीवनशक्ती. म्हणून नारळ देवाला अर्पण केल्यावर असा विश्वास आहे की आपण देवाला शुद्ध मन आणि पवित्र निर्मळ भाव अर्पण करतोय. नारळातील पांढरा गर म्हणजे मनाची शुद्धता, नारळातील स्वच्छ पाणी म्हणजे पवित्रता आणि जीवनशक्ती. यामुळे प्रत्येक धार्मिक विधीत नारळ फोडण्याला किंवा अर्पण करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. ते एक परंपरा नसून आपल्या आतल्या अहंकाराचं विसर्जन आणि आत्मशुद्धीचं प्रतीक मानलं जातं. आता धर्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. नारळातले नारळाचे पूजेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे, तर त्यामागे वैज्ञानिक आणि प्रतिमा प्रतिकात्मक धर्मही अर्थही निर्माण होतो. तर नारळाचे मुख्य तीन भाग आहेत. पहिला म्हणजे कठीण कवच, म्हणजे बाहेरची साल व कवच, जे आपल्या अहंकाराचं आणि बाह्यरूपाचं प्रतीक आहे. जसं कवच कडक असतं ना, तसं आपलं बाह्य व्यक्तिमत्व असतं. नारळ फोडताना आपण हा अहंकार मोडतो आणि देवापुढे शरण जातो. त्यानंतर येतो पांढरा गर. हा आपल्या मनाची शुद्धता आणि निर्मळ विचारांचे प्रतीक आहे. देवाला अर्पण करताना आपण सांगतो की माझं मन स्वच्छ आणि शुद्ध राहो. तिसरं आहे नारळातलं पाणी. हे जीवनशक्ती आणि प्रतीक पवित्रतेचं प्रतीक आहे. पाणी म्हणजे काय? पाणी म्हणजे ऊर्जा, प्राणशक्ती. म्हणूनच नारळ देवाला अर्पण करणं म्हणजे आपल्या प्राणशक्ती आणि शुद्धतेचं अर्पण करणं. याशिवाय नारळाचं कवच मजबूत असणं आणि त्यातलं पाणी बाहेर सुरक्षित राहणं, याचा अर्थ असा होतो की आपण बाहेरून कितीही कठीण प्रसंगात असलो तरी आतून आपण शुद्ध आणि पवित्र हे असणं खूप महत्त्वाचे आहे. प्राचीन काही लोकांनी त्याला पवित्र मानून पूजत, त्यामुळे काय झालं की आधीच्या काळामध्ये लोक त्याला पवित्र फळ असेही म्हटल्या जात होते. आता आपल्या भारतामध्ये या प्रांताची म्हणजे आपल्या प्रांतामध्ये या नारळाची पूजा करण्याची पद्धत जरी वेगळी असली ना तरी नारळ महत्त्व नारळाचं जे महत्त्व आहे ते सर्वत्र सारखंच आहे. लग्न समारंभात वरमालाच्या वेळी वधूवरांना आशीर्वाद देताना नारळ दिला जातो. यामागे अर्थ असा असतो की दाम्पत्याचं आयुष्य समृद्ध, दीर्घ आणि संतती संपन्न हो. त्यानंतर गृहप्रवेश असला, दक्षिण भारतातील परंपरा आहे की प्रत्येक ठिकाणी नारळाशिवाय कोणताही विधी पूर्ण होत नाही. त्यानंतर कोकण व महाराष्ट्रात सुद्धा त्या नारळाला अविभाज्य अंग मानलं जातं. यात्रा आणि उत्सव या ठिकाणी देवीचा यात्रा देवीची यात्रा असो, गणेशोत्सव असो किंवा कोणताही नारळ आपण कोणताही कार्यक्रम असो, आपण कार्यक्रमाची सुरुवात नारळ फोडूनच करत असतो. तर नारळ हा केवळ फळ नाही तर शुभ शकून, समृद्धी, संरक्षण आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. तो एक आपल्या भारतातील जिवंत प्रकृतीचा भाग मानला जातो. जसं आपण गृहप्रवेश करताना ज्यावेळेस आपण नवीन घर घेतो, नवीन दुकान उघडतो किंवा गाडी घेतो, त्यावेळेस आपण नारळ फोडत असतो. त्यामुळे त्याला एक शुभ फळ मानलं जातं. आता आपण नारळाचं धार्मिक महत्त्व बघू. तर धार्मिक महत्त्व काय आहे? तर आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक महत्त्व जाणून घेतलं पाहिजे. काय आहे तर ते नारळ हा फक्त साधा फळ नसून आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि श्रद्धेचा आधारस्तंभ आहे. नारळ फोडणे म्हणजे आपण देवाला आपल्या अहंकाराचा त्याग करतो, शुद्ध मनाने समर्पित होतो आणि जीवनात समृद्धी व शांतीची प्रार्थना करतो. भारतीय परंपरेत कोणतंही मंगलकार्य नारळाशिवाय अपूर्ण मानलं जातं. तो शुभ, समृद्धी, दीर्घायुष्य, संतती आणि शांतीचं प्रतीक आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पूजा, गृहप्रवेश, लग्न, हवन किंवा कुठलाही धार्मिक विधी कराल ना, त्यावेळेस लक्षात ठेवा, नारळ अर्पण करणं म्हणजे आपण फक्त एक फळ अर्पण अर्पण करत नाही, तर आपल्या जीवनातील शुद्धता, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा अर्पण करतो. मित्रांनो, याच कारणामुळे नारळाला खरंच श्रीफळ म्हटलं जातं आणि त्याला पूजेत अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला आणखी कुठल्या विषयाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.